नमस्कार, education tech या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी सरकार करणार ही मोठी घोषणा, तर कर्मचाऱ्यांना मिळणार हा मोठा आर्थिक लाभ. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी इतरांनाही शेअर करायला विसरू नका. शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी अपडेट समोर येत आहे. जर महाराष्ट्र शासन सेवेत कार्यरत असाल किंवा तुमच्या कुटुंबात कोणी शासकीय सेवेत रुजू असेल तर तुमच्यासाठी ही एक विशेष महत्त्वाची बातमी ठरणार आहे. नुकत्याच काही दिवसापूर्वी आगामी लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4% वाढवलेला आहे. त्यानुसार आता केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 50% एवढा झालेला आहे. त्याआधी हा महागाई भत्ता 46% दराने मिळत होता, म्हणजेच यामध्ये आता 4% वाढ झालेली आहे. विशेष म्हणजे ही वाढ जानेवारी 2024 पासून पूर्वलक्षी प्रभावाने कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली आहे. परंतु याचा रोखीने लाभ मात्र मार्च महिन्याच्या वेतनासोबत दिला जाणार आहे. अर्थातच जे वेतन एप्रिल महिन्याच्या हातात येतील त्या वेतनासोबत हा एरियस दिला जाणार आहे. दरम्यान केंद्रातील मोदी सरकारच्या धर्तीवर आता वर्तमान शिंदे फडणवीस पवार सरकार देखील राज्यातील कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढीची घोषणा करणार असल्याचे वृत्त समोर आले आहे. आणि विशेष म्हणजे ही घोषणा येत्या सोमवारी किंवा मंगळवारी होणाऱ्या राज्य कॅबिनेटच्या बैठकीत केली जाणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच वर्तमान शिंदे सरकार राज्य कर्मचाऱ्यांना 4% महागाई भत्ता वाढीची भेट देणार आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 46% दराने महागाई भत्ता मिळत आहे. आता यामध्ये आणखी 4% वाढ होईल आणि त्यांचा देखील महागाई भत्ता 50% होण्याची शक्यता आहे. यामुळे आता होळी सणाच्या आधीच राज्य कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.